मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अवघ्या दहा मिनिटात झटपट होणारी अशी मऊसूत आंबोळी पाहणार आहोत. कशी बनवायची, अगदी जाळीदार होते. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आंबोळीसाठी कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी दहा मिनिटात आपल्याला सकाळी नाश्त्यासाठी बनवायची असेल किंवा टिफिनसाठी बनवायची असेल तर झटपट होणारी अशी ही आंबोळी आहे. चला तर मग पाहूया ती कशी बनवायची. एक वाटी भिजवलेले पोहे आहेत. पोहे स्वच्छ धुवून भिजवून घेतलेले आहेत. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे एक वाटी भिजवलेले पोहे घालायचे आहेत. रवा ताकामध्ये दोन ते तीन मिनिटं भिजवलेला आहे. एक वाटी रवा आहे तो आपल्याला दह्यामध्ये किंवा ताकामध्ये भिजवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी रवा भिजवलेला आहे. बारीक रवा घ्या किंवा तुमच्याकडे जो असेल तो रवा तुम्ही घेऊ शकता. दोन ते तीन मिनिटं तुम्ही पाण्यात भिजवला तरी चालेल किंवा दह्यात किंवा ताकामध्ये भिजवून घ्यायचा. मी ताकामध्ये भिजवून घेतलेला आहे. एक वाटी शिजवलेला भात आहे तो त्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून याचं छान असं वाटण करून घ्यायचं आहे. अगदी बारीक आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंच पाणी घालते आणि मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेते. गरज वाटली तर आणखी थोडं पाणी घालायचं. गरजेनुसार पाणी घालून तुम्ही छान असं त्याचं वाटण करून घ्या. थोडंसं फिरवलं, आणखी पाण्याची गरज होती म्हणून त्यामध्ये आणखी अर्ध फुलपात्र पाणी घातलं आणि छान असं त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवलेलं जे वाटण आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे जे वाटण करून घेतलेलं आहे अगदी पाच मिनिटांसाठी आपल्याला झाकून साईडला ठेवायचं आहे. पाच मिनिटं झालेली आहेत. त्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलं. मिश्रण थोडंसं घट्टसर वाटत होतं, त्यामुळे त्यामध्ये आपल्याला पाणी घालायची गरज आहे. शिजवलेला भात घातलेला आहे, पोहे घातलेले आहे, त्यामुळे या आंबोळीला छान अशी जाळी पडते. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही बनवू शकता, झटपट अशी होते. थोडीशी पाण्याची गरज होती त्यामुळे थोडंसं त्यामध्ये पाणी घातलं आणि मिश्रण एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. आंबोळीसाठी जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तसं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. गॅसवरती तवाही गरम झालेला आहे. आता थोडंसं मिश्रण तव्यावरती पसरून घेऊन छान अशा आंबोळ्या बनवूया. नॉनस्टिकचा पॅन असल्यामुळे मी त्यामध्ये तेल लावलेलं नाही. तुम्ही थोडंसं तेल लावून घेऊ शकता. तेल न वापरता मला आंबोळ्या बनवायचे होते त्यामुळे मी तेल लावलेलं नाही. मिश्रण छान असं पसरून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि एक, एक मिनिटासाठी छान अशी वाफ द्यायची आहे. नंतर झाकण काढलेलं आहे आणि आपल्याला ब एका साईडनं भाजलेलं आहे, दुसऱ्या साईडनं पण छान अशी वाफ बसलेली आहे, तरी दुसऱ्या बाजूने थोडंसं मी भाजून घेणार आहे. जाळी आंबोळी अगदी जाळीदार झालेली आहे. दुसऱ्या बाजूने नाही भाजलं तरी चालेल, कारण वाफेमुळे ते छान असं भाजलं जातं. परंतु मी दुसऱ्या बाजूने पण भाजलेलं आहे. वरून तेल, तूप काहीही तुम्ही वापरू शकता.
मऊ लुसलुशीत अशी आंबोळी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. दुसरीही आंबोळी मी अशाच पद्धतीने बनवून घेतलेली आहे. तुम्हाला हव्या त्या लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. सर्व पिठाच्या अशाच पद्धतीने आंबोळ्या बनवून घेतल्या. अगदी मऊसूत आणि जाळीदार अशा आंबोळ्या झालेल्या आहेत. आंबोळीला जाळी बघा कशी पडलेली आहे. अगदी जाळीदार मऊसूत अशा आंबोळ्या तयार आहेत. मग तुम्ही खोबऱ्याची चटणी असो, शेंगदाण्याची चटणी असो, टोमॅटोची चटणी किंवा सॉससोबत कशाबरोबरही खाऊ शकता. बनवायला सोप्या असणाऱ्या झटपट होणाऱ्या अशा आंबोळ्या बनवलेल्या आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा आंबोळ्या बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.